पण एकंदरीत स्पेसिफिक आपल्याला परतीच्या पावसाविषयी स्पष्टपणे काही शेतकऱ्यांना सल्ला देता येईल का, किंवा काही शेतकऱ्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहेत विशेषतः त्याचं काही उत्तर देता येईल का?
सर्वसाधारणतः सप्टेंबर जो महिना आहे तो जो आहे तो परतीच्या पावसाचा महिना आपण असं सर्वसाधारणतः गृहीत धरतो. पण एकंदर जर का बघितलं तर गेली अनेक वर्ष आपण बघतो की सर्वसाधारणतः राज्यामध्ये खास करून मान्सून जो आहे तो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत असतो आणि त्याच्यानंतर मग परतीच्या पावसाला सुरुवात होते. तर शेवटचे जे दोन आठवडे आहेत सप्टेंबर महिन्यातले, मला असं वाटतं की त्यावेळी राज्यामध्ये कदाचित काही ठिकाणी क्लायमेटॉलॉजी जर का बघितली तर मेघगर्जनेसह पाऊस, विजांचा कडकडाट, सोसाट्याचे वारे, वादळी वारे असं मी म्हणेन. तर अशा प्रकारच्या हवामानामध्ये होणारे तीव्र बदल आपल्याला दिसू शकतात. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी एकतर स्वतःची काळजी घ्यावी, पशुधनाची काळजी घ्यावी आणि एकंदरच त्यांच्या शेतीच्या कामाचं नियोजन करावं. ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या सर्वसाधारणतः जे तीव्र बदल आहेत ते तीव्र बदल जे आहेत ते दुपारच्या सत्रामध्ये म्हणजे दुपारी दोन ते तीनच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचे बदल आपल्याला दिसू शक शकतात. तशा प्रकारची परिस्थिती त्याचवेळी निर्माण होते आणि ही जी परिस्थिती आहे सर्वसाधारणतः तीन चारच्या नंतर ज्यावेळी सुरू होते एक दोन तीन तासामध्ये ती शमते. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी त्यांच्या कामाचं नियोजन जर का थोडंसं सकाळी लवकर उठून एक बारा एक वाजेपर्यंत जर का केलं, दुसऱ्या सत्रामध्ये ज्यावेळी आपल्याला असं दिसतं की रोज मेघगर्जनेचा पाऊस पडतो, तर त्या सत्राच्या वेळी शेतकऱ्यांनी जर का आपलं काम थोडंसं शेतावरचं बाजूला ठेवून बाकीची शेतीची कामं जी आपल्याला दुसरीकडे कुठे बसून करता येत असेल तर ते करण्याची गरज आहे. हवामानाचे जे अंदाज आहेत ते बघायची गरज आहे आणि पाऊस कधी निघणार याच्याविषयी पण काही माझ्यासमोर माहिती येते. काही लोकं म्हणतात की पाऊस लवकर जाईल, काही लोकं म्हणतात की यंदा पाऊस कमी असेल सप्टेंबर महिन्यामध्ये. तर हवामान विभागाने, भारतीय हवामान विभागाने जे पूर्वानुमान दिलं आहे, जे इशारे रोज आम्ही देतोय, तर त्याच्याकडे बघा. हवामान विभागाने अजूनही परतीच्या पावसाबद्दल कुठलंही भाष्य केलेलं नाही आहे. ज्यावेळी तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल, वाऱ्यांची दिशा बदलेल, हवामानामधली आर्द्रता कमी होईल, जे काही निकष आहेत आपल्याकडे त्या निकषाच्या वैज्ञानिक आधारावरती हवामान विभाग महा महाराष्ट्राबद्दल अगोदर नाही सांगणार, अगोदर आम्ही राजस्थानबद्दल आम्ही सांगू आणि मग राजस्थाननंतर मग तो हळूहळू परतीचा पाऊस जो आहे तो आपल्याला निघताना दिसू शकेल. त्यामुळे तशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करावं आणि एकंदर जी पिकं लागवडीला लागवड आता झाली, आता ते कापणीची वेळ आली, म्हणजे पिकं घ्यायची वेळ आली, तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी पण आपल्याला थोडंसं बघायला लागेल, कारण ज्यावेळी आपण कापणी करतो त्यावेळी शेतकऱ्यांना पाऊस नको असतो. तर त्यामुळे तशा प्रकारचं पण ज्यावेळी पूर्वानुमान असेल की पाऊस पुढचे चार ते पाच दिवस कमी आहे, अशा प्रकारचं पूर्वानुमान ज्यावेळी आपल्याला दिसेल त्यावेळी मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी आपल्या पुढच्या कामाचं नियोजन करायला हरकत नाही आहे. सप्टेंबर महिना परत एकदा मी म्हणतो, हवामान विभागाने जे पूर्वानुमान दिलं आहे देशासाठी एकशे नऊ टक्क्यापेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. ह्याचाच अर्थ असा आहे की सरासरीपेक्षा जास्त पाऊस सप्टेंबरमध्ये आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे तशा प्रकारे शेतीचा कामाचं नियोजन करावं. कुठल्याही कामासाठी कृपया घाई करू नये. जे फोरकास्ट आहे, जे पूर्वानुमान आहे त्याच्यामध्ये मिळणारा अवधी, त्याच्यामध्ये मिळणारा जो एक आपल्याला फायदा आहे त्याच्याकडे बघावं.